रामकृष्ण हरी. मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. आज पंढरपूरच्या माऊलीच्या वारीच्या मार्गावरचं हे अभंगरूपी नवं पुष्प मी आपल्यासमोर सादर करणार आहे. या ठिकाणी पुणे जिल्ह्याची हद्द ओलांडून लोणंदला दिंडी थांबल्यानंतर आजचा जो दिंडीचा प्रवास आहे याबद्दलचं त्या मार्गावरचं भाष्य मी आज करणार आहे. आज दिंडी कुठं कुठं जाते, कोणत्या ठिकाणी या दिंडीची विश्रांती होते, वारीची विश्रांती होते, याबद्दलचं हे अभंगरूपी वर्णन माऊलींच्या कृपेनं मी आपल्यासमोर सादर करतोय. म्हणजेच या वारी मार्गावरचं, या वारीच्या मालिकेतील नवं पुष्प या ठिकाणी मी आज सादर करतोय. ऐकूया आपण सारे. लोणंदपासून 8 किमीवर जवळ अंतर मुक्कामाचे, फलटण तालुका तरड गावास येथे मुक्कामास ज्ञानाबाई. आज तरड गावामध्ये ज्ञानेश्वराच्या पालखीचा मुक्काम असतो. लोणंदपासून अत्यंत जवळ 8 किलोमीटरवर हे गाव आहे आणि या ठिकाणी माऊलीच्या वारीचा मुक्काम आज असतो. परंतु तत्पूर्वी वाटेने चालता लिंब चांदोबाचा पालखी मार्गाचा एक थांबा. प्रतिवर्षाच्या नियमाप्रमाणे चांदोबाचा लिंब नावाचं एक ठिकाण, ज्या ठिकाणी माऊलीची वारी विश्रांती घेते आपल्या संपूर्ण ऐश्वर्यासह, हे ठिकाण आज वारी मार्गावर लागतं. इथे परंपरा उभ्या रिंगणाची, उभारी मनाची वारीमध्ये. आणि याच ठिकाणी माऊलीच्या वारीचं पहिलं उभं रिंगण सादर केलं जातं, साजरं केलं जातं. तो नेत्र दीपक असा रिंगणाचा सोहळा या ठिकाणी आज होतो. वाटेत रंगतो भव्य हा सोहळा, आगळा वेगळा वैष्णवाचा, सारे वारकरी करती रिंगण उभ्या रांगेतून दोन्हीकडे. एक गोल रिंगण आणि दुसरं उभं रिंगण, असे वारकरी संप्रदायात दोन रिंगण होतात. हे उभं रिंगण म्हणजे वारकऱ्यांच्या दोन उभ्या रांगा या ठिकाणी केल्या जातात आणि मधोमध या माऊलीचे अश्व त्या ठिकाणी रिंगणामध्ये चालतात. हे नयनरम्य दृश्य आज वारी मार्गावर आपल्याला पाहायला मिळतं. दोन्ही रांगेमध्ये एकाच वेगात अश्व दौडतात माऊलीचे. दोन्ही रांगेमध्ये एकाच वेगात अश्व दौडतात माऊलीचे.
एक अश्वावर वारकरी स्वार, दुजा बरोबर रिकामाच. परंतु वैशिष्ट्य असं आहे की एका घोड्यावर घोडेस्वार असतो आणि दुसरा घोडा हा त्या स्वाराच्या घोड्यासोबत रिकामा असतो, त्याच्यावर कोणी बसलेलं नसतं. परंतु <clears throat> त्याच्या पाठीवर बैसते माऊली, आपुल्या पाऊली टाच देते. अशी श्रद्धा आहे, अशी भावना आहे, असा भाव आहे मनामध्ये की त्या घोड्यावर माऊली स्वार होते आणि त्या घोड्याला टाच स्वतः माऊली देते त्या रिंगणामध्ये. अशी श्रद्धा आहे प्रत्येक भक्ताची, दृष्टी अव्यक्ताची लागे तेथे. मात्र ते पाहण्यासाठी अव्यक्त दृष्टी लागते, असाधारण असामान्य दृष्टी हे नयनरम्य दृश्य माऊलीसहित पाहण्यासाठी लागते. तेवढा अहंभाव, तेवढा अहंकार मनामधला गळालेला असला पाहिजे. अश्वाच्या पायाच्या खालची जी माती कपाळी लावी ती वारकरी. आणि मग रिंगण संपल्यानंतर तो अश्व माऊलीचा ज्या ज्या ठिकाणाहून गेलाय त्या त्या ठिकाणची कपाळाची माती गंध म्हणून, लेप म्हणून वारकरी आपल्या कपाळी लावतात, माऊलीची ती पायधूळ समजून. असं हे दृश्य रिंगणाचं या तरड गावामध्ये चांदोबाचा लिंब या ठिकाणी साजरं होतं. भारुडे फुगड्या खेळती वैष्णव, स्वर्गीचे वैभव पालकीशी. आणि मग हे रिंगण चालू असताना वेगवेगळ्या प्रकारचे भारुड, वेगवेगळ्या प्रकारचे अभंग, वेगवेगळ्या प्रकारच्या फुगड्या या ठिकाणी वारकरी वैष्णव बांधव या ठिकाणी सादर करतात. मायेचे रिंगण मानसा भोवती, संसारा लावती जीवसारा. आणि या दिंडी मार्गावरचं हे रिंगण, या रिंगणाचा अर्थ माझ्या मतीप्रमाणे प्रत्येक माणसाच्या भोवती मायेचं, संसाराचं अत्यंत दाट असं रिंगण तयार झालेलं आहे, वर्तुळ तयार झालेलं आहे, त्याला बाहेर पडायला मार्ग नाही. आणि म्हणून त्या रिंगणातून या परमार्थाच्या रिंगणात माणसानं यावं, त्या मोहमायाचा त्याग करावा, याच्यासाठी हे सांप्रदायिक रिंगण या ठिकाणी परंपरेप्रमाणे दाखवलं जातं, परंपरेप्रमाणे खेळलं जातं. माया मोह लोभ सारे, <clears throat> माया मोह लोभ सारे अशाघ आश्वासित, गीता भागवत हेच सांगे. माया मोह लोभ सारे अशाश्वत, गीता भागवत हेच सांगे. माणसाच्या पाठीमागं लागलेली जी माया आहे, मोह आहे, लोभ आहे, संसार आहे, जे ऐश्वर आहे ते सगळं अशाश्वत आहे. शाश्वत फक्त माऊलीची वारी आहे, हे सांगण्यासाठी हे रिंगण असतं.
गीतेचाच अर्थ सांगे ज्ञानेश्वरी, लाभावी वैखरी हरिनामी. आणि मग आपल्या हिंदू धर्माच्या ग्रंथामध्ये, सगळ्या ग्रंथामध्ये हा नश्वर अशा प्रकारचा संसार आहे हे वर्णन केलं आहे. त्याच्यापैकीच गीता जो ग्रंथ आहे आणि या गीतेचाच भावार्थ ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेला आहे. मोहाशी त्यागून यावे रिंगणात, रामकृष्ण गात सर्व भावे. आणि म्हणून प्रत्येकानं मोह दूर ठेवावा आणि वारकरी होऊन, वैष्णव होऊन या रिंगणामध्ये उतरावं. <clears throat> प्रतिवर्षी पायी जावे पंढरीशी, पहावे हरीशी आवडी रे. आणि प्रत्येक वर्षी, शक्यतो प्रत्येक वर्षी प्रत्येकानं या वारीमध्ये, पायी वारीमध्ये सामील व्हावं. सकळासी येथे आहे अधिकार, प्रत्येकाला इथं अधिकार आहे. भेदाभेद या ठिकाणी नाही, जातीभेद या ठिकाणी नाही. आणि म्हणून प्रत्येकानं या दिंडीमध्ये दरवर्षी पायी चालण्यासाठी येण्याचा प्रयत्न करावा असं आवाहन म्हणजे हे रिंगण आहे. असे आयुष्याचे जिंकावे रिंगण, द्यावे आलिंगन एकमेका. आणि प्रत्येकानं एकमेकाची अगदी खुल्या दिलानं गळाभेट घ्यावी, आलिंगन एकमेकाला द्यावं आणि हे आयुष्याचं रिंगण जिंकावं. असं हे उभं रिंगण वारकरी संप्रदायाचं प्रत्येकाला सांगतं. पुढल्या मुक्कामी पहा फलटण, अनुभवा क्षण विश्रांतीचा. आणि या अभंगाच्या शेवटी वारीचा उद्याचा म्हणजे 28 तारखेचा मुक्काम सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्याला होणार आहे. हा सोहळा आपण उद्याच्या सेवेमध्ये, उद्याच्या अभंगामध्ये, उद्याच्या या सदरातील अभंग वाणीमध्ये आपण सांगूयात. तोपर्यंत रामकृष्ण हरी. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.